नमस्कार, मी अलका, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज चिकनची भाजी बनवून दाखवणार आहे. लसूण, लिंबू, अद्रक, कांदा, कोथिंबीर, खोबर, टमाटर. चला तर आपण भाजीला सुरुवात करूया. मी चिकन धुवून साफ करून हळद आणि मीठ टाकून आपण शिजवून घेऊया चिकनला. थोडं आपण मिक्स करूया. मीठ आणि हळद टाकून मी शिजायला ठेवले होते. थोडं आपण झाकण घालून ठेवूया, म्हणजे आपलं चिकन लवकर शिजेल. थोडा वेळ झाकण टाकून ठेवूया. लसण मी वरून टाकण्यासाठी कुटून घेत आहे. लसण अद्रक टाकत आहे वरून. टमाटर, कांदा, टमाटर, अद्रक. आपण बघूया चिकन आपलं शिजलं आहे का. हे लसूण आणि अद्रक पेस्ट करून ठेवले होते, हे मी वरून घालत आहे. लसूण अद्रक पेस्ट शिजते वेळेस आपल्याला थोडं लसूण अद्रक पेस्ट घालायचं आहे. चिकनला पाणी सुटलं आहे, चिकन शिजत आलं आहे. थोडं आपण लसूण अद्रक पेस्ट घातलं होतं ते थोडं मिक्स करून घेऊया. हे आपलं चिकन शिजलं आहे. मसाले मी भाजून घेत आहे. कांदा थोडं लालसर होईपर्यंत मी भाजून घेत आहे. कांद्यासोबत मी सगळे मसाले भाजून घेणार आहे. पहिल्यांदा मी कांदा भाजून घेत आहे. हे खोबरं किस करून घेतले होते मी, हे पण मसाला त्या कांद्यामध्येच भाजणार आहे. हे पण थोडंसं लालसर भाजायचं आहे. थोडं तेल वरून टाकत आहे, म्हणजे आपला कांदा हे थोडं करपणार नाही. आपला कांदा आणि खोबरं लालसर झाला आहे. हे ह्याचा चिकनचा मसाला आहे एव्हरेस्ट, हे वरून टाकणार आहे भाजण्यामध्येच. चिकनचा आहे मसाला हे एव्हरेस्टचा. मी 2-3 मसाले घालणार आहे याच्यामध्ये. हे पण रेड आहे, चिकनचाच आहे, म्हणजे आपल्या भाजीला फ्लेवर चव चांगली येईल. हे घरकुल आहे, गावचा घरकुल मसाला, हे पण थोडंसं घालत आहे. हे लाल तिखट आहे कांदा लसणचं, फ्लेवर यायसाठी मी हे रेड टाकले आहे तिखट.
बघू शकता आपला हे कांदा, खोबर, चटणी सगळं भाजलं आहे. मी हे कांदा लसणची चटणी आहे लालवाली रेड, ते पण थोडंसं टाकत आहे चवीसाठी. आपला मसाला जळू नये म्हणून मी वरून अद्रक लसणची पेस्ट करून ठेवले होते, ते पण घालून भाजून घेणार आहे. डायरेक्टली आपल्याला फोडणीमध्ये हे टाकता येईल. ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तव्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आहे, म्हणजे हे पाणी आपल्याला भाजीला वापरायला येईल. मी त्या चिकनमध्ये ॲड करत आहे. ते कोमट केलेलं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. आपलं झालं आहे चिकन, शिजलं आहे. मी आता याची भाजी बनवून दाखवणार आहे. काढून घेऊया चिकन वरून टाकण्यासाठी. सगळे मसाले वगैरे लागलेले निघून जातील. तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तेल, हे लसण मी मोठं मोठं ठेचून घेतलं होतं तेच घालणार आहे, कारण अद्रक लसण मी वाटणमध्ये घातले आहे जास्त, म्हणजे थोडंसं वरून फोडणीसाठी थोडंसं ठेचून घेतलेलं लसण मी वरून टाकणार आहे. भाजीला आपल्या फ्लेवर मस्त येईल. लालसर होऊ द्यायचं आहे लसण. वरून वाटण घालून घ्यायचं आहे तेलामध्ये. ते तेलामध्ये थोडं आता खालीवरी परतवायचं आहे. लाल चटणी टाकले होते, आता वरून टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं घालू शकता वरून. तर चिकन टाकून घेऊया मध्ये. आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे. आता मी चिकन घालून घेत आहे मसाल्यामध्ये. करून घेऊया, म्हणजे आपल्या चिकनला मसाले सगळे व्यवस्थित लागतील. हे तुम्ही बघू शकता चिकनला मसाले व्यवस्थित लागले आहेत. थोडंसं झाकण ठेवून घेऊया. आता आपण बघूया आपली भाजी तयार आहे. चिकनचं पाणी ॲड करत आहे. जे शिजलेलं चिकनचं पाणी होतं ते मी साईडला काढून ठेवले होते, ते मी ॲड केले आहे मध्ये. आपली भाजी तयार आहे. भाजी तयार आहे. कोथिंबीर टाकून आपण डेकोरेट करूया. मी अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी टाकणार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर.